अरे सगळे गुंडच आहेत ना. हा, हे सा- चांगल्या लोकांचं काम नाही राजकारण करायचं, गुंड लोकांचं काम आहे.
बरे.
रट्टे देते ना कुणाच्या विरोधात बोलल्यावर.
सर्वप्रथम जोही नगराध्यक्ष होईल जनतेच्या मार्फत त्यांना शहराशी विकासभिमुख कामं करणं खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जातीवाद आणि ह्या गोष्टीला किंवा आज सध्याच्याला जी परिस्थिती आहे जातीवाद किंवा धर्मवाद चालू आहे याच्यापेक्षाही सर्वांना सोबत घेऊन चालणारा आणि शहराचे म, वेगळा दृष्टिकोन ठेवून आणि त्याला व्यवस्थितरित्या अ, हे करून व- विकासात्मक दृष्टिकोन ठेवून काम करणारा नेतृत्व असो असं.
आजी, या शहरामध्ये आपल्याला अ, जे पाणी पुरवठा अ, वेळच्या वेळेला होतो का?
नाही, पाणी तर महिना महिना यायला म्हणून ते दारूचे लोक आरडते. काय खाया मागत का कुणी काही? कधी भाजी भाकर नाही मागत, फक्त पाण्याचा प्रॉब्लेम बघा.
कुठल्या
माझ्या दृष्टिकोनात तिरंगी लढतच होणार आहे. एक जे आहे ते शेवटी कसं आहे, टीम वर्क आहे माझ्या दृष्टिकोनातून.
किल्ले धारूरचा निवडणूक दोन हजार पंचवीस नगर परिषद निवडणूक रणसंग्राम चालू आहे. या ठिकाणी आपण किल्ले धारूरच्या मुख्य बाजारपेठेमध्ये आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत अ, या ठिकाणी भांड्याचे व्यापारी आहेत. त्यांनी अनेक गेल्या अनेक निवडणुका पाहिल्या आणि यामध्ये अनेक नगराध्यक्ष झाले. त्यांच्या काळातील विकास आणि आज जे काही नगराध्यक्षपदासाठी एकूण सोळा उमेदवार अ, उभे आहेत, त्याचप्रमाणे एकशे छत्तीस आज नगरसेवक उभे आहेत. अ, या या- आणि कोण नगराध्यक्ष होईल आपल्याला वाटतं?
नगराध्यक्षपदासाठीचा उमेदवार आज सांगता येणार नाही, पण धारूरचा विकास करण्याचा ज्याच्याकडं कार्यक्षमता आहे त्या माणसाला निवडून देण्याची इच्छा आहे. जो व्यक्ती धारूरचा व्यापारपेठेसाठी काहीतरी करण्याची इच्छा किंवा काहीतरी करण्याची उमेद ज्याच्यामध्ये आहे त्या उमेदवाराला निवडून देण्याची इच्छा आहे.
आपण अनेकांचा कार्यकाळ पाहिला या अगोदर, कुणाचा कार्यकाळ चांगला वाटला आपल्याला?
डॉक्टर साहेबांचा कार्यकाळ चांगला होता.
त्यांच्या कार्यकाळात कुठले असे मुद्दे राहिले की ज्यामुळे त्यांच्यावर जनता वगैरे नाराज वगैरे आहे का?
नाराजीचं काही सांगता येणार नाही आपल्याला, काय सांगता येणार नाराजीचं त्यांचं जनतेचं. जनतेतून तर काही कुठल्याही गोष्टीचं काही नाराजीचं काही विशेष नाही. जो पक्षाचा उमेदवार आहे तो पक्षाचा आहे.
आपल्या शहरातील असे कुठले मुख्य मुद्दे आहेत की जे आज अ, कोणी या- यामागे सोडवले नाहीत?
पाणी प्रश्न सगळ्यात मोठा मुद्दा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बाजारपेठ व्यवस्थित वसवलेली नाही. बाजारपेठेमध्ये जे घाणीचं साम्राज्य आहे. सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे पूर्ण मार्केटमध्ये एकही मुतारी नाही, जेणेकरून व्यापाऱ्यांना जर समजा लघवीला कुठं जायचं असेल तर बस स्टँडला जावं लागतं, नाही तर प्रत्येकाच्या घरी स्वतःच्या जावं लागतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथं कुणी विकास करायच्या म्हणजे करायच्या ह्याच्यामध्ये जे आहेत उमेदवार त्यांना निवडून देण्याची इच्छा आहे.
शहराची हद्दवाढ व्हायला व्हायला पाहिजे का नाही?
व्हायला पाहिजे.
या ठिकाणी अजूनही भरपूर अ, व्यापारी आहेत, त्यांच्या आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. याच KilleDharur शहरामध्ये मुख्य बाजारपेठेमध्ये शिवसेनेचे माजी नगरसेवक डॉक्टर शिनगारे साहेब आपल्यासोबत आहेत. याच अ, बाजारपेठेमध्ये त्यांनी अनेक दिवस का या ठिकाणी शहरातील विकास पाहिला आणि आपलं KilleDharur शहर हे ऐतिहासिक शहर आहे. या शहराचा साहेब अ, कशा प्रकारे नगराध्यक्ष असं आपल्याला वाटतं?
सर्वप्रथम जोही नगराध्यक्ष होईल जनतेच्या मार्फत त्यांना शहराशी विकासभिमुख कामं करणं खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जातीवाद आणि ह्या गोष्टीला किंवा आज सध्याच्याला जी परिस्थिती आहे, जातीवाद किंवा धर्मवाद चालू आहे, याच्यापेक्षाही सर्वांना सोबत घेऊन चालणारा आणि शहराचे म, वेगळा दृष्टिकोन ठेवून आणि त्याला व्यवस्थितरित्या अ, हे करून व- विकासात्मक दृष्टिकोन ठेवून काम करणारं नेतृत्व असावं, असं वैयक्तिक माझं म्हणणं आहे. सर्व जातीपातीला धरून चालणारं आणि सर्व धर्माला घेऊन चालणारा माणूस असावा, ही एवढी माझी इच्छा आहे.
साहेब, शहराला ज्यावेळेस नगर परिषद म्हणून स्थान मिळालं त्याच्या अगोदरचा विकास आणि शहर नगर परिषद झाल्यापासून विकास झाला याबद्दल काय बदल वाटतो आपल्याला?
कुठल्या संदर्भामध्ये बोलता?
आपण गेल्या वीस वर्षापासून जे काही नगराध्यक्ष होत चालले त्या शहराचे, यांच्या कार्यकाळाच्या पूर्वी अ, शहर आणि ते झाल्यापासून नंतर कुणाच्या कार्यकाळामध्ये चांगला विकास झाला आणि काय बदल घडले या शहरामध्ये?
आहेत ना, आता प्रत्येक जणाचं योगदान आहे त्याच्यामध्ये. डॉक्टर साहेबांनी बरेच कामं केलेले आहेत त्यांच्या पिरियडमध्ये. आता आमच्या टर्ममध्ये पण बरेच कामं होऊन गेली. आता प्रत्येकाचं कसं आहे, ज्याचं विकासाभिमुख दृष्टिकोन आहे आणि विजन आहे त्या यांनी हे करावं काम. आता आता असं कोणी एकट्याने विकास केला किंवा नाही केलेला असं थोडंच आहे. प्रत्येक नगराध्यक्षाने आपल्या आपल्या परीने न्याय दिलेला आहे. त्यातले त्यात डॉक्टर साहेबांनी थोडंसं याच्यापेक्षा पाठीमागची पाठीमागच्या टर्ममध्ये खूप चांगले कामं केले होते. दोन हजार एकच्या टर्ममध्ये खूप चांगले कामं केले त्यांनी. विकासाभिमुख हे केले, ते दृष्टिकोन वगैरे व्यवस्थित होता त्यांचा. आहेत आता ब अर्जुनरावनी काही कामं केले, लक्ष्मणरावनी काही कामं केले, प्रत्येकाने केलेले आहेत. नामदेवरावच्या पिरियडमध्ये काही कामं झाले, असं नाही एक एक एकाच्याच याच्यामध्ये झालेलं आहे. विकास तर प्रत्येक याच्यामध्ये टर्ममध्ये होणारच आहे. फक्त विकास आहे का ते तुमचा दृष्टिकोन कायमस्वरूपी आणि व्यवस्थितरित्या होणं हे जरुरी आहे. आणि व्हिजन मोठी पाहिजे. रस्त्याचे समजा आज हे कसं झालं आहे, रस्ता जरी झालेला असला तरी प्रॉपर आणखी त्याची लेंथ वगैरे हे नाही आहे, नालीचे काम आहे आणि थोडंसं जरा क्लिअरी क्लिअरिफाय. आणि शक्यतो नगरसेवकांनी किंवा जे बाकीचे ते संदर्भात ओपन टेंडरिंग किंवा सगळे व्यवस्थितरित्या हे करून पारदर्शक व्यवहार व्हायला पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट पारदर्शक पारदर्शकता पाहिजे.
साहेब, शेवटचा प्रश्न आहे, एकूण सोळा अ, नगराध्यक्षासाठी अ, फ- उमेदवार आहेत आणि यापैकी कशा प्रकारे लढत होईल असे आपल्याला वाटतं? चौरंगी होईल, पंचरंगी होईल?
माझ्या दृष्टिकोनात तिरंगी लढतच होणार आहे.
एक जे आहे ते शेवटी कसं आहे, टीम वर्क आहे. माझ्या दृष्टिकोनातून तिघा जणांमध्ये चुरस लढत होईल, शेवटपर्यंत सांगता येणार.
कोण असणार आहेत ते? ते तीन उमेदवार कोण आहेत ते तिरंगी लढत?
ते ऑलरेडी डिक्लेअर्ड नॅशनल पार्टीचेच लोक आहेत ना ते. ते आता माझ्याकडनं एवढं क्लिअरिफाय कशाला करून घ्या तुम्ही काय सर्व, आणि मी कोणाला नाराज करूया की हा मी का कॉम्पिटिशनमध्ये नाही आहे म्हणून. आहे तिघामध्ये फाईट होईल, तिघामध्ये एक एक जण निघून जाईल. चला, ओके.
ही बाजारपेठ ही सोन्या चांद्याची बाजारपेठ म्हणून बीड जिल्ह्यामध्ये KilleDharur म्हणून ओळखलं जातं आणि या बाजारपेठेमध्ये एक आपले सो सोन्याचे व्यापारी आहेत. प्रथम त्यांचा परिचय जाणून घेऊयात. साहेब, नाव सांगा.
मी अनिल चिद्रवार.
बरं, या ठिकाणी या KilleDharur शहराची अ, निवडणूक नगर परिषद दोन हजार पंचवीस चालू आहे आणि अनेकांनी फॉर्म भरले आहेत. या यामध्ये आपला कुठला चेहरा आवडेल आणि कुठला चेहऱ्याने यामागे विकास केलेला आहे या शहराचा आणि कुठले प्रश्न आहेत या शहरामध्ये की आजही मार्गी लागले नाहीत?
नाही, सत महत्त्वाचा प्रश्न म्हणजे रस्ता, पाणी हे दोन विषयावरची निवडणूक गाजणार आहे. पाण्याचा प्रश्न, जो रोज पाणी देईल त्याला लोक मतदान करतील असं आम्हाला वाटतं.
बरं, या शहरामध्ये विकासाच्या मुद्द्यावर रा- अ, मतदान होईल का जातीपातीच्या मुद्द्यावर अ, मतदान होईल, काय वाटतं?
नाही, विकासाच्या मुद्द्यावर मतदान होईल. स्थानिक लेवल असल्यामुळं विकासावर लोक मतदान करणार.
पाणी कोण देईल असं वाटतं आपल्याला? कोणता नगराध्यक्ष पाणी देईल?
पाणी आता सत्ताधारी पार्टी भारतीय जनता पार्टी असल्यामुळं असं वाटतंय की ते मत पाण्याची सोय करू शकतील.
आता भारतीय जनता पार्टीमध्ये स्वरूपसिंह हजारे नाही आहेत नगराध्यक्ष पदासाठी, आपलं काय म्हणणं?
न नाही, धारूर शहर हे भाजपमय असल्यामुळं धारूरला भाजपची पहिल्यापासून थोडंसं वातावरण आहे आणि नवीन चेहरा दिल्यामुळं त्या निश्चितच त्यांना फायदा होईल.
रामचंद्र निर्मळ आहेत भाजपकडून उमेदवार, त्यांना कितपत या ठिकाणी शहरामध्ये अ, अ, मतदारांचा कौल राहील?
व्यापारपेठेत संबंध असल्यामुळं थोडं चांगलं राहील.
बाजारपेठेमध्ये डॉक्टर शेटे साहेब आहेत आपल्यासोबत, जे की सर्व शहरालाच नव्हे तालुक्याला परिचित आहेत आणि त्यांनी गेल्या अनेक टर्म पाहिल्या, यामध्ये अ, विकास कामे पाहिले कोणाकडून जास्त झाले आणि आज अ, तेच उमेदवार आहेत, काही नवीन चेहरे आहेत. कोणाला पसंती राहील डॉक्टर साहेब आणि या शहरामध्ये कुठले विकासाचे मुद्दे आजही आजही मार्गी लागलेले नाहीत?
अ, धारूर शहराचं जेव्हापासून स्वातंत्र्य भेटलंय, स्वातंत्र्याच्या नंतर जे बेसिक ज्या गोष्टी पाहिजे आहेत त्याच्यामध्ये लाईटचा मुद्दा, रोडचा मुद्दा आणि मेन पाण्याचा मुद्दा. तर अजून आपण अ, स्वातंत्र्य भेटल्याच्या नंतर बी आपण त्याच बेसिक मुद्द्यावर अ, निवडणुकी बघतो, आपण त्याच लढवल्या जातात. प्रत्येक सामान्य नागरिकाला असं वाटतं की हे मुद्दा ह्या निवडणुकीमध्ये आता श- त्याचा निकाल लागल, पण अजूनपर्यंत पण तीच गोष्ट डबल डबल तीच चालू आहे.
सामान्य नागरिकाला असं वाटतं की नवीन उमेदवार जे येईल त्यांनी ह्यावेळेस तरी ते ते मुद्दे शेवटी त्या त्याचं प्रश्नाचं निरासन करावं, हीच सामान्य माणसाकडनं अपेक्षा आहे. आणि येणारे न उमेदवार हे नवतरुण असले पाहिजे असं सामान्य माणसाला वाटतंय. तेच तेच उमेदवार देऊन तेच तेच प्रश्न हे करण्यापेक्षा जेव्हा आपण नवीन उमेदवार देतो देऊ तेव्हा त्यांच्याकडनं आपल्याला जास्ती अपेक्षा असतात, त्याप्रमाणे पुढील वाटचाल होईल असं सामान्य नागरिकांना वाटत.
आपलं मत काय आहे धारूर म्हणजे आता विजन काय असायला पाहिजे नगराध्यक्ष?
नगराध्यक्ष सर्वसामान्यातला असायला पाहिजे. त्यांनी राजकारण हे फुल टाइम केलं पाहिजे. जसं त्यांनी त्याचे त्याचे बिझनेस करत राजकारण करणे, मग पाच वर्षामध्ये एकदा भेटणे, जेव्हा निकाल लागले निकाल लागल्याच्या नंतर मग ते ते त्याच्या बिझनेसमध्ये जाणार, इथला सामान्य माणूस त्याच्या त्याच्यापर्यंत पोहोचू नाही शकणार. तर असा नगरसेवक नगराध्यक्ष किंवा नगरसेवक नसायला पाहिजे. त्यांनी फुल टाइम राजकारण केलं पाहिजे की ज्यांनी जेणेकरून सामान्य माणसा माणसाला त्याच्यापर्यंत जाण्यासाठी कुठली पण अशी शंका आली नाही पाहिजे, तो की डायरेक्ट त्याला जाऊन भेटू शकतो.
म्हणजे चोवीस तास अवेलेबल पाहिजे.
असं चोवीस तास अवेलेबल पाहिजे.
डॉक्टर साहेब, या बाजारपेठ जी काही आजही किल्ले धारूरची जेवढी पाहिली तेवढीच पाहतो आपण गेल्या अनेक वर्षापासून, याला मुख्य कारण काय आहे?
राजकारण ह्याच्यामध्ये तर मुख्य कारण आहे की राजकारणाची जेव्हा दूरदृष्टिकोन असतो आणि वैयक्तिक आमदार खासदार जेव्हा वैयक्तिक धारूरसाठी जेव्हा ते विचार करतील तेव्हाच हे मोठे मोठे मुद्दे ते सुटण्याला सोपे जाईल. नाहीतर मग ही जी गोष्ट आत्तापर्यंत जी खुंटत आली धारूरची प्रत्येक प्रगती म्हणजे त्याच्यामध्ये हद्दवाढ मागा म्हणा किंवा हे सगळे जे छोटे छोटे प्रश्न आहेत तर ते अजून पण त्याच पातळीवर राहतील. ह्याच्यासाठी आमदार, खासदार, नगरसेवक, नग नगराध्यक्ष ह्या ह्या पूर्ण साखळीनं जेव्हा व्यवस्थित काम होईल तेव्हाच ह्या गोष्टी सु सुटतील. नाहीतर तेच प्रश्न दर इलेक्शनला तेच तेच प्रश्न तेच त्याच्यावर इलेक्शन लढले जाईल.
आपल्या KilleDharur शहरामध्ये वारसा आहे किल्ल्याचा, या किल्ल्याचा जे काय पुरातन विभाग आहे त्यांचं लक्ष आहे का किल्ल्याकडे आणि लोकप्रतिनिधीचे लक्ष आहे का?
नक्कीच. आता सामान्य माणसांनी सांगायची गरज नाही. आज जर तुम्ही किल्ल्याच्या जाताल तर तिथं जाय जाण्यासाठी रोड तसाच रोड आहे आत्तापर्यंत, म्हणजे सामान्य माणूस लेडीज किंवा तिथं जायला त्यांना अडचणी येतात. आणि जे मध्ये काम झाले ते काय काही जणांचं म्हणणं निकृष्ट झाले किंवा असं झालं तसं झाले. आता जे झाले ते झाले, पण ह्याच्यानंतर काही गोष्टी प्रत्येकाने जे वरिष्ठ पातळीवर आहेत तर त्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घालून धारूरचा विकास करण्यासाठी अंबाचोंडी मातेचं मंदिर किंवा किल्ले धा किल्ले धारूरचा किल्ला त्याच्यामध्ये विशेष लक्ष देणे गर गरजेचे आहे.
आजी, या शहरामध्ये आपल्याला जे पाणी पुरवठा वेळच्या वेळेला होतो का?
नाही, पाणी तर महिना महिना यायला म्हणून ते दारूचे लोक आरडतात. काय खाया मागत का कुणी काही?
हम्म.
कधी भाजी भाकर नाही मागत, फक्त पाण्याचा प्रॉब्लेम बघा.
कुठले प्रश्न? आपल्या दारासमोर रस्ता आहे का?
नाही, पाणी सुटत नाही, रस्ते चांगले नाहीत.
अ, पाणी योग्य सुटते का? बरं, कुणाचा कार्यकाळ चांगला होता? डॉक्टर स्वरूपसिंह हजारे होते, अर्जुनराव गायकवाड होते.
तेव्हा का आतापर्यंत हेच होत आले. आता म्हणून बी काय उपयोग नाही कुणाला, आणि काय आपल्यासारख्याला काय करायचं असते. आता जी काय होणार आहे त्यांनी जर विकास चांगला केला या धारूरचा तरच उभा बी राहावा, नाहीतर काहीच उपयोग नाही त्याचा. असं आहे.
तर अ, कुठले मुद्दे आहेत धारूर शहराचे आजही पूर्ण झाले नाहीत आणि ते मुद्दे अ, कोण विकासाचे कामे करू शकेल या शहराचे?
धारूरचे बरेच प्रश्न आहेत, पाणी प्रश्न आहे, बस स्टँडचा प्रश्न आहे, अजून रा हद्दवाढीचा प्रश्न आहेत, आज बरेच मुद्दे आहेत, जे काम करेल त्याला जनता मतदान देईल.
आज अ, जवळपास निवडणूक जर पाहिली तर महायुती आणि महाविकास आघाडी एकत्र न लढता स्वतंत्र लढत आहेत, यामुळे जनतेमध्ये मोठा पेच निर्माण झालाय का?
नाही नाही
राष्ट्रवादी वेगळी, अ, अजित पवार गटाचे उमेदवार, शरद पवार गटाचे वेगळे आहेत, त्याचप्रमाणे अ, भारतीय जनता पार्टीचे अ, वेगळे आहेत, शिवसेनेचे शिंदे गटाचे वेगळे आहेत. यामुळे जनतेमध्ये एक प्रकारे पेच निर्माण झाला आहे का?
नाही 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 नाही
नाही झालेला. तर कुणाला अधिक पसंत आहे, कुठल्या पक्षाला अ, नागरिक खुश आहेत किंवा कुठले मुद्दे सोडण्यासाठी कुठल्या पक्षाने प्रयत्न केले आहेत?
प्रयत्न कोणीच केले नाहीत. इथून पुढे त्यांना जे आश्वासन देईल आणि काम करू शकतो तोच उमेदवार निवडून शकतो.
अ, साहेब, अ, निवडणुकीमध्ये दिलेले आश्वासने म्हणजे काय, ज्यावेळेस प्रचाराला लोक येतात ते अ, प्रचाराचे मुद्दे पु-, पुढे, अ, पूर्ण केले जातात का पाच वर्षामध्ये?
हो, नाही जात, नाही जात.
केले जात नाही. मग जनता या ठिकाणी बाजारपेठेमध्ये अ, प्रबळ चेहरा म्हणून कोणाकडे पाहते?
सध्याचा बाला जाधव ऐकायलेच बाबा, समजा तो राजाभाऊ निर्मळ आहेत, हे दोन तर आहेत वाट.
हम्म.
राजाभाऊ निर्मळ करू शकते, बाला जाधव करू शकतो.
त्यासोबत तरुण व्यापारी आहेत आर्ची शेटे. तर या ठिकाणी शहरातील अ, या नगर परिषदेमध्ये कधी तरुणांना चेहरा, अ, तरुण चेहरा नगराध्यक्ष म्हणून पाहिलाय का किंवा तरुण चेहऱ्याला संधी मिळायला पाहिजे का?
तरुण चेहऱ्याला संधी दिली पाहिजे, पण आणखीन कोणत्याही पक्षानं संधी दिलेली नाही आहे. आता नगरसेवक म्हणून आम्ही आमचे मित्र आकाश चव्हाण यांना पक्षाकडून संधी मिळाली आहे. बघू आता संधीचं काय होतं ते.
बरं, शहराची हद्दवाढ व्हायला पाहिजे का?
शहराची हद्दवाढ ही शहराच्या विकासासाठी व्हायलाच पाहिजे आणि ती गरजेची गोष्ट आहे.
शहरामध्ये आज KilleDharur शहरामध्ये अ, गेल्या अनेक वर्षापासून पाहता तर कुणाच्या कार्यकाळ आपल्याला चांगला वाटला?
कार्यकाळ तसा कोणाला चांगला वाटला नाही. आता इथून पुढे आता कोरी पाट्या आहेत, पाहू ह्यांचा कार्यकाळ कसा होतो.
ज्येष्ठ नागरिक आहेत शहरातील, त्यांनी अनेकांचे या ठिकाणी कार्यकाळ पाहिले आहेत. अ, शहरातील पूर्वीचे शहर कसं होतं, त्यामध्ये नगराध्यक्ष अनेक झाले, काय बदल घडला आणि कुठले मुद्दे आहेत शहराच्या पूर्ण झाले नाहीत, अ, कुठले काम व्हायला पाहिजे शहरामध्ये? काय वाटतं?
खाजगी शाळा वगैरे आहेत, त्याच्यावर अ, सगळे पुढाऱ्याचेच शाळा आहेत. शिक्षक वगैरे चांगली ठेवायला पाहिजेत. कोणी नातेवाईकच लावतात तिथं.
हं.
कोणत्याही बी राजकारणाच्या ह्याच्या दृष्टीने तिथं सगळे आपले नातेवाईकच लावतात. योग्यता अशी योग्यता ठेवायला पाहिजे.
आता आपण कोणाला घाबरलो होता? आता म्हणले ना तुम्ही कोणतरी मारल काय?
अरे सगळे गुंडच आहेत ना. हा, हे सा- चांगल्या लोकांचं काम नाही राजकारण करायचं, गुंड लोकांचं काम आहे.
बरे
रट्टे देते ना कुणाच्या विरोधात बोलल्यावर. हा.
बरे, शिक्षण विभागामध्ये आपण शिक्षण विभागाविषयी बोललात.
हा.
बरं, या ठिकाणी नातलग आणि अ, ह्यामुळे शैक्षणिक अ, जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्या शिक्षणाला खीळ बसली का तालुक्याला?
हा. हो. हा, त्या मॅट्रिकच्या मुलांना इंग्रजी वाचता येत नाही, पगार उचलीत एक एक लाख रुपये. तिथं संस्थेचे त्यांचे सगळं संस्था चालकच सगळे मगरुरी करते, काहीच लक्ष नाही त्यांचं. पुड्या खाणे, चव्हाट्यावर बसणे, हेच काम आहे त्यांना.